युग किती आहेत? चार युग आहेत. तर सत्ययुग, त्रेतायुग, द्वापरयुग आणि कलियुग. तर या चारही युगापैकी सर्वात चांगलं युग आणि सर्वात वाईट युग याबद्दल थोडं चिंतन करू, म्हणजे तुम्हाला अभंगाचा भावार्थ लक्षात येईल. तर या चारही युगापैकी सगळ्यात चांगलं युग आहे कलियुग आणि सगळ्यात वाईट युग सुद्धा कलियुगच आहे. वाईट सुद्धा कलियुगच आहे, चांगलं सुद्धा कलियुग आहे. मग आता या कलियुगामध्ये चांगलं काय आहे हो? तर यामध्ये चांगलं फक्त एक गोष्ट आहे. जसं प्रत्येक माणसामध्ये कितीही वाईट गुण असले तरी एक सद्गुण असतो. प्रत्येक माणसामध्ये एक तरी गुण त्याच्यामध्ये घेण्यासारखा असतो. तसं कलियुग देखील वाईट आहे, पण त्यामध्ये एक गुण असा आहे जो सर्वात चांगला आहे आणि तो गुण सर्वावर बाहेर, जे दुर्गुण आहेत कलियुगामध्ये त्या दुर्गुणावर भारी पडतो, त्याचा एकच सद्गुण. मग तो सद्गुण कुठला? तर कलियुगामध्ये देवाच्या प्राप्तीचं अगदी सुलभ साधन आहे, जे इतर युगामध्ये नाही पण कलियुगामध्ये आहे.
तेने नारायण देईल भेटी, हो तेने नारायण देईल भेटी,
तेने नारायण देईल भेटी, ओ तेने नारायण देईल भेटी.
कलियुगा माझी करावे कीर्तन, तेने नारायण देईल भेटी, तेने नारायण देईल भेटी.
कलियुगा माझी करावे कीर्तन,
तेने नारायण
तेने नारायण
देईल भेटी, तेने नारायण देईल भेटी.
देईल भेटी.
कलियुगा माझी करावे कीर्तन, तेने नारायण देईल भेटी. कलियुगात अगदी सोपं साधन आहे, ते म्हणजे भगवंताचं नामस्मरण. देवाचं नाम घेऊन देवाच्या नामाने सहज कितीही पापी भवसागर सहजपणे तरून जातात, एवढं सुलभ सोपं साधन आहे. म्हणून तर राजा परीक्षित यांनी कलियुगाला दंड दिला नाही, कलियुगाला मारलं नाही, तर त्याला जीवनदान दिलं. कारण कलियुगात हे अगदी सोपं साधन आहे, म्हणून कलियुग सगळ्यात चांगलं युग आहे असं म्हणता येईल. विठ्ठल विठ्ठल.
चल.
विठ्ठल.